नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. मिसळ म्हटली की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि मिसळ ही खूप ठिकाणी मिळते आणि नाना तऱ्हेची मिसळ मिळते. मिसळ तर सगळ्यांनाच आवडते. मिसळ तर घरोघरी बनतेच. प्रत्येकाची मिसळ बनवण्याची पद्धत ही खूप वेगवेगळी आहे, पण जी माझ्या घरी मिसळ बनते ती मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. बऱ्याच ठिकाणची मिसळ ही प्रसिद्ध आहे, पुणा, नाशिक, सातारा, कोल्हापूर. तर आज आपण अशीच एक मिसळ पावची रेसिपी बघणार आहोत. जी माझ्या घरी मिसळ बनते ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. मिक्स कडधान्य बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आज काहीतरी झणझणीत बनणार आहे. तर अगदी बरोबर आहे, आज आपण बनवणार आहोत मिसळ. तर इथे मी पाव किलो कडधान्य हे रात्री भिजत घातलं होतं आणि 7 ते 8 तास चांगलं कडधान्य भिजवली आणि सकाळी 7 ते 8 शिट्ट्या देऊन चांगली ही कडधान्य शिजवून घेतलेली आहेत. इथे मी मिक्स कडधान्य घेतलेत, यामध्ये मूग आणि मटकीचं प्रमाण जास्त आहे आणि बाकीचे जे कडधान्य घातलेत त्यामध्ये लाल चणे, थोडीशी चवळी आणि थोडासा राजमा आणि थोडेसे काळे वाटाणे असे मी इथे मिक्स कडधान्य वापरलेत. पण जर तुम्हाला नुसती मूग आणि मटकी वापरायचे असतील तर तुम्ही नुसते मूग आणि मटकीसुद्धा वापरू शकता. पण इथे मिक्स कडधान्य मी मुद्दामून घेतलेत, कारण मिसळ ही सगळेच जण खातात, लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत मिसळ सगळ्यांनाच आवडते. तर मिक्स कडधान्य आपल्या पोटातही जातात, जी काही कडधान्य मुलंसुद्धा खात नाहीत, तर म्हणून मी इथे मुद्दामून मिक्स कडधान्य घेतलेत. फक्त यामध्ये मी जी कडधान्य वापरलेत तीच वापरा, किंवा अगदीच जर तुम्हाला घालायचं असेल तर पांढरा वाटाणासुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी घेतलेत पाव किलो मिक्स कडधान्य भिजवून 7 ते 8 शिट्ट्या काढून चांगली शिजवून घेतलेली आहेत. तर आता मी याचं पाणी काढून वेगळं ठेवलेलं आहे. शिजवल्यानंतरचं आपण हे पाणी फेकून नाही द्यायचं, मिसळीला आपण हेच पाणी वापरायचं, कारण सगळ्या कडधान्यांचा अर्क असतो तो त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो. तर आपण ते पाणी इथे मी काढून वेगळं ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला मिसळीसाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण बनवायला सुरुवात करूया. तर आता आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले. जर तुमच्याकडे लहान असतील तर तुम्ही 3 घेऊ शकता, किंवा अगदी जर मोठा असेल तर तुम्ही 1 सुद्धा घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे मध्यम होते म्हणून मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरलेले. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
आपल्याला कांदा चांगला गुलाबीसर भाजायचा आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक लहान तमालपत्र, 5 ते 6 काळी मिरी, 4 लवंगा आणि अर्धा दालचिनीचा तुकडा. तमालपत्र मी इथे एकच वापरले कारण इथे क्वांटिटी कमी आहे. जर तमालपत्र जास्त झालं तर कडवटपणा आपल्या मिसळीला येऊ शकतो. तर आपल्याला हे कांद्यासोबतच चांगलं परतून घ्यायचंय. हे जे खडे मसाले आपण यामध्ये जे टाकतो त्याने खूप छान स्वाद येतो. आपल्याला कांदा छान असा गुलाबीसर परतून घ्यायचा आहे. कांदा उभा चिरला की नीट परतला जातो. अगदी जर तुम्ही बारीक चिरलात तो कदाचित जळू पण शकतो. प्रत्येक जणांकडे मिसळ बनवण्याची पद्धती वेगळी असते, पण इथे मी जी मिसळ बनवते ती आज मी तुम्हाला दाखवते. मिसळींचे सुद्धा भरपूर प्रकार आहेत. पुण्याची मिसळ, साताऱ्याची मिसळ, नागपूरची मिसळ, कोल्हापूरची मिसळ, मुंबईची मिसळ, सगळ्याच ठिकाणच्या ज्या मिसळी आहेत त्या अत्यंत फेमस आहेत. आणि मिसळ म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. कांदा नीट भाजला गेला पाहिजे, नाहीतर तो कच्चा राहिला तर त्याचा असा कच्चट वास येतो. तर आता आपला कांदा हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. हे बघा, याचा रंगही चांगला बदललाय. आता जर ह्यापेक्षा आपण जास्त भाजला तर कांदा आपला करपू शकतो. तर हे बघा, आपला रंगसुद्धा चांगला बदललेला आहे. तर आता आपण कांदा हा प्लेटमध्ये एका काढून घेऊया. आता आपण ह्याच पॅनमध्ये भाजणार आहोत 1/4 कप किसलेलं सुकं खोबरं. सुकं खोबरं जास्त नाही घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं जर जास्त झालं तर ती अशी भाजी तयार होईल, अशी मिसळीसारखी राहणार नाही. तर आता आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे जे मी सुकं खोबरं घेतलंय हे माझ्या या प्रमाणानुसार घेतलंय, म्हणजे पाव किलो कडधान्याला मी इथे 1/4 कप सुकं खोबरं घेतलंय. पण जर तुमची क्वांटिटी जास्त असेल म्हणजे हे प्रमाण तुम्ही सगळं दुप्पट करू शकता. तर आता आपण हे खोबरं छान असं चांगलं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर आता आपलं इथे सुकं खोबरं हे तांबूस रंगाचं भाजून झालेलं आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करूया आणि खोबरं हे काढून घेऊया. आपलं सुकं खोबरं, कांदा आणि खडा मसाला हे सर्व आपलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व थंड करायचं आहे आणि पूर्णपणे थंड झालं की हे मिक्सरवरती आपण वाटून घ्यायचं आहे. पण थंड झाल्यानंतरच करायचं आहे. जर गरम असताना चुकीने जर तुम्ही वाटायला गेलात तर मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होऊ शकतं आणि हे तापतं मिक्सरचं भांडं. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि थंड झालं की वाटून घेऊया.
तर आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घेऊया. आपलं इथे कांदा खोबऱ्याचं वाटण हे करून झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपलं इथे असं मस्त फाईन एकदम असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण मिसळ बनवायला सुरुवात करूया. आता आपला पॅन इथे तापलेला आहे. इथे जे मी कांदा खोबरं ज्यामध्ये भाजलं होतं तोच घेतलाय. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः 4 टेबलस्पून तेल. मिसळीला थोडंसं तेल हे जास्त लागतं, कारण जो तेलाचा तवंग असतो तो खूपच छान येतो. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. ही अशी छान परतून घ्यायचे. एकच मिनटं परतवायची आपल्याला, म्हणजे ह्याचा जो कच्चटपणा असतो तो जातो. तर आता आपली ही परतून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून हळद, 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी मुद्दामून रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरले. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही अजून साधं तिखट पण वापरू शकता. अर्धा टीस्पून हिंग. आता आपण हे असं परतून घेणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला. आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो वापरलेला नाहीये, कारण मी मिसळीला टोमॅटो घालत नाही. पण जर तुम्हाला हवं असेल आणि तुम्ही घालत असाल तर तुम्ही घातलात तरी चालेल, फक्त जास्त घालू नका, नाहीतर टोमॅटोचा कधी कधी आंबटपणा असतो तो जास्त जर मिसळीला आला तर मिसळ मग चांगली नाही होणार. त्यामुळे घातलात तर अगदी लहान असेल तर एकच घाला आणि मोठा असेल तर अर्धाच घाला. यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हे कायम कांदा शिजताना घालायचं, म्हणजे कांदा हा पटकन शिजतो, मऊ पण पटकन होतो आणि स्वादही छान येतो. आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरल्यामुळे रंगसुद्धा खूप छान आलाय. कांदा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला 1-2 मिनटं कांदा हा चांगला शिजू द्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, 1 टेबलस्पून तुमचा कुठलाही घरगुती मसाला जो तुम्ही उसळींना किंवा भाज्यांना वापरता तो, आणि 1 टेबलस्पून गरम मसाला. आपण इथे खडे मसालेही वापरलेच आहेत, पण थोडासा गरम मसाला जर घातला तर अजून छान चव येते. तर आता आपण हे मसाले मिक्स करून घेऊया. हे जेव्हा आपण फोडणीत टाकतो त्यामुळे त्याचा स्वादही खूप छान येतो आणि मिसळीला आपला रंगसुद्धा खूप छान येतो. आपण हे हलकेसे मसाले थोडेसे परतवून घ्यायचे कांद्याबरोबरच. तर कांदा आपला इथे अर्धा शिजलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे, आपण हे जे वाटण केलं होतं त्यातलं आपण सगळं घालायचं आहे, फक्त 2 टेबलस्पून आपण हे वाटण ह्यातलं ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला कट बनवायचं आहे. तर हे बघा, साधारणतः 2 टेबलस्पून मी इथे वाटण ठेवलेलं आहे आणि बाकी सर्व वाटण मी इथे घातलेलं आहे. आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
मस्त असा मिसळीचा घमघमाट सुटलाय. आता आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता आपला हा मसाला हलकासा भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे, हे जेव्हा आपण कडधान्य शिजवलं होतं त्यातलं जे पाणी होतं ते आता आपण यामध्ये घालणार आहोत. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अजून आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे कारण मिसळ ही पातळ असते. आपल्याला गॅसची फ्लेम ही थोडी मोठी करायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 ग्लास पाणी. इथे मी या भांड्यातच पाणी घेतलं होतं, ज्या भांड्यात हे मिसळीचं पाणी काढलं होतं. जेव्हा आपण कडधान्य घालू त्याच्यानंतर आपण अंदाज घेऊन पुन्हा एकदा पाणी घालणार आहोत. तर आता आपल्याला याला चांगली उकळी काढायची आहे. तर आता आपल्या या पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे शिजवलेली मिक्स कडधान्य. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच भांड्यात मी घातलंय साधारणतः 1 ग्लास पाणी. आता आपल्याला याला चांगली उकळी काढायची आहे. आता आपली मिसळ ही चांगली उकळलेली आहे. तेलाचा छान असा तवंग आलाय. आपला जो मसाला होता तो छान झालेला आहे. इथे जो असा तेलाचा जो तवंग येतो, जो मसाल्याचा तवंग येतो, म्हणजे समजायचं आपली मिसळ ही परफेक्ट झालेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायची बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली मिसळ ही चांगली उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपली मिसळ तर झाले, पण मिसळीला लागतो तो कट. तर आता आपल्याला कट बनवायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण कट बनवायला घेऊया. आपली इथे मिसळ ही परफेक्ट अशी तयार झालेली आहे. परफेक्ट पातळ आहे. याच्यापेक्षा अति पण पातळ नाही करायची आणि अति घट्ट पण नाही, नाहीतर अति घट्ट झाली तर ती उसळ होईल आपली. जर तुम्हाला उसळ pav म्हणून खायचं असेल तर तसं तुम्ही करू शकता, पण आता आपण मिसळ बनवतोय म्हणून मी साधारणतः एवढीच पातळ ठेवली आहे. याच्यापेक्षा पातळ नाही करणार आहे, कारण आपल्याला वरनं कट सुद्धा घालायचा आहे. तर आता आपली इथे मिसळ ही तयार झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत मिसळीसाठी लागणारा कट. या पॅनमधली मी मिसळ काढून घेतलेली आहे. याच पॅनमध्ये मी आता बनवणार आहे मिसळीसाठी लागणारा कट. तर कटसाठी आपल्याला लागणार आहे साधारणतः 5 ते 6 टेबलस्पून तेल. इथे तेल आपल्याला जास्त घ्यायचं आहे कारण कटला जो तवंग असतो तो तेलामुळेच येतो. तर आता तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. चांगली परतून घ्यायची अशी तेलामध्ये, म्हणजे याचा कच्चटपणा जातो लगेच आणि आपल्या कटाला सुद्धा छान अशी चव येते. यानंतर आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 2 टेबलस्पून जे मगाशी वाटलेलं वाटण जे आपण काढून ठेवलं होतं. हा मसाला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 ग्लास पाणी.
हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं अशी हाताने चुरून घेतलेत. तुम्ही फोडणीत सुद्धा घालू शकता, पण मी जरा वरनं घालते म्हणजे छान स्वाद येतो. त्याला हे चांगलं उकळवायचं आहे. मीठ चवीनुसार. कट चांगला उकळतोय, हळूहळू असा छान असा तवंग यायला लागलेला आहे, म्हणजे आपला कट हा बरोबर झालेला आहे. 1-2 मिनिटं आपल्याला अजून चांगलं उकळवायचं आहे. मस्त रंग आलाय, कारण आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. फोडणीमध्ये घातल्यामुळे काय होतं, रंग खूप छान येतो, आपल्याला रंग वगैरे घालण्याची गरज लागत नाही. आणि हे तिखटाला पण कमी असतं, त्यामुळे थोडंसं जास्त घातलं तरी चालू शकतं. हे आपल्या आवडीवर आहे, तर तुम्हाला अजून जास्त तिखट करायचं असेल तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. तर आता आपला कट हा चांगला उकळलेला आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. आता आपल्याला हा कट चांगला थोडा थंड करायचा आहे, म्हणजे छान मसाला यातला जो आपण घातलाय तो मुरेल. लागणारा मिसळीसाठी उसळसुद्धा तयार आहे आणि आपला कटसुद्धा तयार आहे. तर आता आपण मिसळ बनवायला घेऊया. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.